ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साखर कारखान्याच्या राखेचा नागरिकांना त्रास, हलकर्णी सरपंचांना कारवाईची निवेदनाद्वारे मागणी. साखर कारखान्याच्या बॉयलरमधून बाहेर पडणाऱ्या राखेमुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याने प्रदूषण महामंडळाने यावर ताबडतोब कार्यवाही करावी, अशा मागणीचे निवेदन हलकर्णी परिसरातील ग्रामस्थांनी प्रदूषण महामंडळ कोल्हापूर, प्रदूषण मंत्रालय मुंबई, जिल्हाधिकारी कोल्हापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर, जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांच्यासह सरपंच ग्रामपंचायत हलकर्णी यांना देण्यात आलं.
दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की चंदगड तालुक्यातील दौलत सहकारी साखर कारखान्याच्या चालू असलेल्या कालावधीत कारखान्याच्या चिमणीतून बाहेर पडणारी राख हवेत पसरत आहे. ती पिण्यासाठी वापरणाऱ्या पाण्यात तसेच इथून प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या डोळ्यात जात आहे. त्याचबरोबर कारखाना परिसरात कपडे सुकत घालणे देखील मुश्किल झालं आहे. शिवाय या राखेमुळे आजूबाजूच्या ग्रामस्थांना दमा, कॅन्सर, टीबी, फुफ्फुसाचे आजार, डोळ्याचे आजार याचे प्रमाण वाढत आहेत. तसेच झाडावर व पिकांवर देखील या राखेचा मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. तरी प्रशासनाने निवेदन मिळताच योग्य ती दक्षता घेण्यात यावी व हवेत उडणाऱ्या राखेचा बंदोबस्त करावा, अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांमधून केली जात आहे. निवेदन देताना हलकर्णी गावातील महिला पुष्पा नाईक, प्रतिभा प्रतिमा भेंडुलकर, सुरेखा गडकरी, संगीता भोसले, लता सुतार, अनुसया भेंडुलकर, सरस्वती पाटील, विमल सुतार, सुमन शिवणगेकर, प्रतिमा सावंत, गीता कोकितकर आदी महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.